नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बेसनचं पीठ भुरभुरून केलेली रेवा मेथीची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 जुड्या रेवा मेथी घेतलेली. ही मेथी मी बारीक चिरून नंतर 5-6 वेळा स्वच्छ पाण्यातून आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. 2 बारीक चिरलेले कांदे, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी बेसनचं पीठ, अर्धा चमचा हिंग आणि हळद, 2 चमचे लाल तिखट, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. आता ही बघा, रेवा मेथीची ही छोटी छोटी अशी जुडी असते. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते. ही मुळं जी आहेत ना ती आपल्याला पहिल्यांदा चिरून बाजूला करायची आहेत. नंतर मुळं काढल्यानंतर बारीक ही आपल्याला मेथी चिरून घ्यायची आहे आणि चिरल्यानंतर कमीत कमी 7 वेळा आपल्याला पाण्यातून काढायची, नाही तर कचकच लागते. कढई गरम झाल्यावरती 1.5 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण ज्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या त्या आता टाकायच्या आहेत. ही भाजी जर तुम्ही मिरचीमध्ये बनवणार असाल तर लसूण आणि मिरची आपल्याला ना व्यवस्थित ठेचून घ्या, असे चिरून टाकू नका. ठेचून टाकल्याने ना चव ना चांगली लागते. पण ही मी मसाल्यामध्ये बनवणार आहे म्हणून मी ते फक्त लसूण ठेचून घेतलेला आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा, या भाजीला कांदा जरा थोडा जास्त लागतं. कांदा 2 मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो जास्त घेऊ नका, अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. जर तुमची रेवा मेथीची भाजी जास्त जुडी असेल तर मग जास्त टोमॅटो घेतला तर चालेल, पण 7 जुड्यांसाठी अर्धा टोमॅटो एकदम बरोबर आहे. हळद आणि हिंग माझी मिक्स झालेली ती मी अर्धा अर्धा चमचा टाकलेली आहे. हळद हिंग टाकल्यानंतर 2 मिनटं परतून घ्यायचे. गॅस आपला कुठेही वाढवायचा नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं करायचं आहे. नंतर लाल तिखट टाकलेलं 2 चमचे. माझं लाल तिखट जास्त तिखट आहे म्हणून मी 2 चमचे मला छोटे पुरेसे होतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि अर्धा पेला मी इथे गरम पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून 2 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला वाफ आणून घ्यायची आहे. कांदा आणि टोमॅटो मऊसूद आपल्याला जरा शिजवून घ्यायचे.
कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मसूट शिजला गेला आहे. थोडंसं परतून घेऊया आपण आणि नंतर मग रेवा मेथी जी आपण धुवून घेतलेली ती टाकायची आहे. ही रेवा मेथी ना 5-6 वेळा पाण्यातून काढल्यानंतर चाळण जी असते आपली त्या चाळणीमध्ये आपल्याला पुन्हा ती नळाखाली घ्यायची आहे आणि मग 2-3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण की ना रेवा मेथीमध्ये ना अशी ना कचकच लागते, म्हणून आपल्याला 5-6 वेळा स्वच्छ धुतल्यानंतर मी चाळण जी असते आपल्या त्या चाळणीमध्ये घेतलेली, म्हणजे डाळी चाळायची जी चाळण आहे त्याच्यामध्ये घेतलेली आणि मग ही व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आणि निथळून घेतलेली. आता मेथी टाकल्यानंतर 2 मिनटं मी वाफ काढून घेतली. मीडियम गॅसवर 2 मिनटंच फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची, मेथी जरा अशी शिजून घ्यायची आपल्याला. ही भाजी अशी पण चांगली लागते खायला, पण ना पीठ भुरभुरून केलं ना तर चव चांगली लागते आणि जी मुलं म्हणजे आवडीने खात नसतील तेही मुलं खातील, मुलंच काय हो मोठी पण खातील, कारण की रेवा मेथीची भाजी म्हटलं तरी पण सगळ्यांना असं वाटतं कडूसर लागते म्हणून शक्यतो कोण खात नाही, पण पीठ भुरभुरून जर आपण मेथीची भाजी केली तर आवडीने खातात. हे बघा पीठ भुरभुरून भाजी मी करते. तर हे बघा इथे आपण बेसनचं पीठ जे घेतलेलं अर्धी वाटी बेसनचं पीठ एकदम परफेक्ट आहे. जास्त बेसनचं पीठ टाकू नका तर मेथी कमी लागेल आणि ना बेसनची चव जास्त लागेल, भाजीमध्ये उतरेल, म्हणून अर्धी वाटी 7 जुडीसाठी अर्धी वाटी बेसनचं पीठ एकदम परफेक्ट आहे. आपण मीठ टाकलं नव्हतं, मीठ लास्टलाच आपल्याला टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनटं ही भाजी परतून घ्यायची आहे. पाणीही जास्त वापरू नका, अर्धा पेला पाणी पुरेसं आहे. आणि नंतर आपल्याला ही भाजी वाफेवरती शिजून द्यायची आहे. 3 मिनटं मी वाफेवरती शिजून देणार आहे. गॅसची आच आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे. मंद आचेवर आपल्याला ही 3 मिनटं मी भाजी ही व्यवस्थित शिजून घेतलेली आहे. आता तुम्हाला अशी ना चिकट चिकट वाटत असेल पण नंतर ती एकदम बरोबर होऊन जाते, म्हणून पाणीही टाकू नका किंवा गॅस वाढवून आपण कोरडीही करून घ्यायची नाही. हे बघा भाजी ही सगळीकडे मी व्यवस्थित परतून घेते. आता आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला खोबरं जर आवडत असेल, नारळ खवलेलं नारळ आवडत असेल तर तो तुम्ही टाका. मी इथे 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर चालेल. आणि हे बघा भाजी आपल्याला जराशी साईडून मोकळी करून घ्यायची आहे.
साईडून मोकळी करून मग जरा व्यवस्थित आपल्याला अशी सगळीकडे पसरून घ्यायची ही भाजी. गॅस बंद केला आहे. आता वरून आपल्याला हे बघा छोटे हा डाव आहे, हे छोटा डाव मी 2 घेतलेले आहेत. तेल आपल्याला सोडायचे साईडून. गॅस बंद आहे आपला. आणि बघा मध्ये थोडंसं टाकलं आहे, 2 चमचे तेल पुरेसं आहे. आणि झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर 5-1 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी जी आपली चिकटपणा असेल किंवा व्यवस्थित शिजली समजा गेली नसेल, शिजते भाजी, पण मी तुम्हाला सांगते झाकण 5 मिनटं ठेवल्यानंतरच भाजी तुम्ही डब्यामध्ये वगैरे भरा. हे बघा 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर भाजी आपली एकदम कलर वगैरे बघा व्यवस्थित आलेला आहे. मेथीची भाजी फार बहुगुणी आहे, अशी खाल्ली तर खरंच चांगली आहे, पण खात नाही त्यांच्यासाठी हे बेसन घालून मी ही भाजी केलेली आहे. तुम्ही माझ्या किचनमधले पराक्रम बघा. हे बघा, हे छोटी मेथी लावलेली आहे, मोठी मेथी आहे, पुदिना आहे, असे हे मी घरी उद्योग करत असते. आणि हे बघा, ही आहे हळद. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि माझी छोटीशी किचनमधली टूर कशी वाटली तेही सांगा. Thank you.